बघा आज बी दिवसभर काम चालू आहे, माल लावायचं. सकाळी आलेली होती मी एक वाजता, आता वाजले पाच. तर आता आपल्याला पण व्हिडिओ टाकायचा आहे घरी जाऊन. बघू आता मैत्रिणींनो, हे बघा बघू शकता तुम्ही माल लावायचं काम चालू आहे सगळं दुकान आपण. हे बघा बघा आता हे सगळं चालू आहे, सगळं आवरायला चालू आहे. बघा आता हे कुठं लावा, हे बॉक्स आहे ते कुठं लावायचं काही माहीत नाही. कुरकुरे टाकायचे चा टाकून दिले एवढे मोठे कुरकुरे. बघू आता माल येणार आहे ना, तर मग माल यासाठी जागा केली आणि दुकान आपण थोडीशी रॅके वगैरे केले आहे, तर त्याच्यामुळं ना आता बघू आता चालले हळूहळू हळूहळू कामं एक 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 एक.
बर.
मैत्रिणींनो आता वाजले साडेसहा, साडेसहाला मी घरी आले. ही म्हणे मला त्या मी पाच वाजता येते, आता पाच वाजता पाच वाजता नाही आली बघा.
हम्म. तसं नको सांगू बर का. अरे बापा बापा बापा.
आणि हे बघा पसारा बघा सगळा पसारा पसारा आहे बघा बघा बघा
मैत्रिणींनो,
हे बघा बघा हे पसारा सगळा. आता हिला ते कपड्याच्या घड्या घाल म्हणलं, आता साडेसहाला आली, पाचला येते म्हणलं, सकाळी फोन केला तर आली नाही. तर मग आता आपल्याला जायचं आहे आरतीला. आणि मी पण सकाळी बाराला जे गेलेली होते दुकानात, तर बाराच्या नंतर हे बघा साडेसहाला आले, नाही जेवण केलं, नाही पाणी, नाही काही. आता भूक लागली तर आता खाऊन घेते दोन चार घास आणि मग बघू आता ही करील काम पटापटा. मग आहे तोपर्यंत झालं हिचं काम तर ठीक, नाही तर हिचं हिचं काय राहिलेलं उद्या करन ती.
राहून जाय उद्या करत.
तर असं आहे.
मैत्रिणींनो घ्या, इथे काय काय काम पा पडलेलं आहे.
हां बर हां
आमचं पोरगाचं लग्न लवकर लवकर करायचं. आई पोरगी पाहून घ्या.
पोरगी बघ ना त्याला मग.
पोरगी का? बर.
आणि ती पोरगी ते लुटेरी दुलून गेली ना लुटून त्या पोराला, तुला माहिती आहे का?
हा हा, नाही माहिती बा, नाही.
काय काय माहिती माहिती आहे तुला? आम्ही त्या दिवशी लग्नाला गेलो पाय वैशून मी त्या दिवशी पंचवीसला लग्न झालं, पंचवीस तारखेला लग्न झालं आणि ती एकोणतीसला रातोरात निघून गेली.
हा नाही. हा. बापा बापा.
त्या नवरदेवाला माहिती नाही कवाशी गेले. त्याला तीन चार तीन चार वाजता त्याला पो कळालं मैत्रिणींनो, तीन चार वाजता त्याला कळालं की नवरी फरार झाली.
हो बाई.
तसा मी व्हिडिओ टाकलेला आहे, नवरी फरार झाली. आणि आता ही मला म्हणती कशी पोरगी आणा सुनबाई, आता कशी आणायची सुनबाई तुम्हीच सांगा. मैत्रिणींनी हिला म्हणलं पोरगी पाय आपल्या दीपकला बायको, तर मग मला सर हे होईल बघा. आता या वयात मला एवढे कामं करावं लागते, तर सकाळपासून दुकानात पाय आता उभं राहू दे ना, तर पाय असे नुसते ठस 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 टाचा करायला लागले आता सगळे काम.
आमच्या दीप आमच्या दीपकचा कपडा पाय बघून घ्या, किती मोठे आहे कपडे. दोन दिवस झाला तिला आता पण सुकलं नाही, पाऊस चालू आहे.
झालं झालं.
आता हे बघा इथं असं आता चालली मी, तिला सांगते आता काय करते बघते आपण तिचं तिचं. हे पसारा पडलेला आहे सगळं, आता आवरेल ती. भांड्याचा पसारा आहे, भांड्याचा ढीग उचलेल ती. इकडे पण पसारा आहे. तर मला जायचं आहे तिकडं आरती आरतीला आवरायचं आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो आता आपल्याला जायचं आहे आरतीला. तर चला आरतीला जाऊ आपण. आणि चला तयार होते मी आता. आता वाजले सव्वा सात वाजले, पण मग चला बघू. तर चला ठीक आहे, तयार होते.
पंचवीस सव्वीस वर्ष झाले आपलं.
कृष्ण दाखवले आपण, कृष्णाच्या जन्मापासून असं दाखवलं पूर्ण.
चला.
ठीक आहे ना मारे.
काही नाही होत, मी केले.
हो का?
दोन दोन.
ते काय झालं माहिती का, मम्मीला शुगर आहे ना, ती सिनियर सिटीजन आहे, तिला लवकर घाबरते अहो. मग इथल्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या होत्या, पण मग तिला त्याच्याने त्रास व्हायला लागला. मग नाशिकच्या डॉक्टरला दाखवलं, ते म्हणे ऑपरेशनच करावं लागेल त्याला, ऑपरेशन
कसं छान झालं डेकोरेशन मावशी. ते जास्त पिकलं असेल ना तर ऑपरेशनच करावं लागतं.
करावं लागतं का?
माझे पण खूप पिकून गेले होते, त्याच्यामुळे ऑपरेशनच करावं लागलं.
हो का?
माझे तर पाहायला होतं, मला चालताच येत नव्हतं.
तुम्हाला तेव्हा किती खर्च आला असेल तरी? त्यांनी मला तीस हजार सांगितलं नाशिकच्या डॉक्टर.
नाही नाही, एवढं नाहीये, इथे करा.
नाही ना? हो ते.
इथे ये. हां.
जास्त कंगू लावून घेतलंय आता.